Hey, very good morning to all. तर आज संडे आहे आणि मी छान असा हेअर वॉश केलेला आहे आणि माझी बाकीची सुद्धा सगळी कामं वगैरे आवरलेली आहेत. जेवण वगैरे सगळं बनलेलं आहे आणि अचानकच आमचा प्लॅन झाला की कुठेतरी बाहेर जाऊया. सो मी ते सगळं जेवण वगैरे पॅक केलं डब्यामध्ये आणि असं ठरवलं की तिकडेच जाऊन खाऊ. तर आम्ही कुठे जाणार आहोत आणि काय मजा करणार आहोत हे आपण व्हिडिओमध्ये बघूच. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चपाती, इकडे भाजी आहे, ही चपाती आहे. असं मी छान असा टिफिन पॅक केलेला आहे आणि त्याच्या एक चमचा लागलेला ठेवलेला आहे, जर इन केस लागला तर. अशी ही बॅग रेडी आहे. असा अगस्त्य रेडी झालेला आहे आणि इकडे अगस्त्याचे बाबा. हाय, चला. आता अराउंड सकाळचे 11 वाजले आहेत आणि आम्ही घरातून बाहेर पडलो आहे. आजचा प्लॅन खरं सांगायचं तर अजिबात म्हणजे प्लॅन केलेला नव्हता. संडे एकदम रिलॅक्स चालला होता. आमचा ब्रेकफास्ट झाला होता, आंघोळ झाली होती, लंचची तयारी झाली होती आणि मग थोडा वेळ शांत बसलो होतो. तेवढ्यात अचानक विचार आला की असंच बसायचं का की बाहेर जायचं, कारण आता तर माझं सगळं आवरलं होतं.
हे बघ कुठे चालला?
दुर्गा टेकडीला म्हण.
होय का? हाय बाय बाय.
आणि आता आमचा प्लॅन फायनल झाला होता, तो म्हणजे दुर्गा टेकडीला जाण्याचा. झटपट पॅकिंग केली, जे गरजेचं आहे तेवढं. घरातून बाहेर पडताना एक वेगळीच एनर्जी होती. फोर व्हीलर नाही तर आज टू व्हीलरवर जायचं ठरलं, कारण अशा छोट्या ट्रिपची खरी मजा टू व्हीलरमध्येच असते. सकाळचे 11 वाजले होते, रस्ता मोकळा, हवा थंड आणि डोळ्यांना शांत करणारा व्ह्यू. अशाच मूडमध्ये आम्ही निघालोय दुर्गा टेकडीकडे.
ॲक्च्युली छान आहे लहान मुलांसाठी पण. आणि संडे म्हणजे संडे आपल्याला रिलॅक्स काही हवं असेल, म्हणजे मला तरी अशा गोष्टी खूप आवडतात की शांत ठिकाणी जाणं ह्यासारख्या. आणि मला खरंच ही प्लेस खूप आवडलेली आहे, कारण सगळीकडे झाडच झाडं आहेत आणि त्यांनी ॲक्च्युली खूप छान सगळं मेंटेन केलेलं आहे, त्यामुळं छान वाटतंय.
इकडे खूप वेगवेगळ्या प्रकारचे पक्षीसुद्धा आहेत. मी कॅमेरा जवळ नेतीये तर पक्षी जे आहेत ते उडून जात आहेत, त्यामुळे कॅमेऱ्यामध्ये ते कॅप्चरसुद्धा होत नाही आहेत.
काय आहे तिथं?
बघू, दाखव.
बर्ड आहे, बर्ड.
बर्ड का?
हो. ते छान आहे का? छान आहे का? छान आहे का?
छान आहे का? छान आहे.
हो, आवडलं ना तुला? बाय.
आज काहीच प्लॅन न करता आम्ही खूप छान अशा ठिकाणी आलो आहे आणि आमच्या घराजवळचीच असलेली ही सुंदर शांत जागा शोधून काढली. जर तुम्हीही निसर्गप्रेमी असाल तर इथे आपण गर्दीपासून दूर निसर्गाचा आनंद घेऊ शकतो. तर ही जागा उत्तम निवड आहे. चला तर मग अजून आपण पुढे जाऊन बघू की अजून इथे काय काय आहे.
खरंच खूप छान प्लेस आहे, शांत. आम्ही घराच्या एवढ्या जवळ आहे, पण का नाही आलो नाही माहिती मला. ॲक्च्युली त्यांना पण माहीत नसेल, पण रील्सवर वगैरे बघून असं चालू आहे. आमच्या घरापासून हार्डली एक 10-15 मिनटाचं अंतर आहे, पण खूप छान अशी प्लेस आहे, शांत आणि गर्दी पण अशी नाही आहे. तर इकडे पावसात वगैरे आल्यानंतर खूप छान वाटेल. झाडी आहे त्यामुळं सगळीकडे हिरवळच दिसत असेल. आत्तासुद्धा खूप छान वाटतंय, तर पावसाळ्यात किती छान वाटेल ह्या सगळ्या गोष्टी. तर मला ॲक्च्युली असं निसर्ग आणि झाडं वगैरे याची म्हणजे मला खूप छान वाटतं. म्हणजे जास्त काही नसेल तरी चालेल, पण ह्या सगळ्या गोष्टी असतील तर खूप छान वाटायला लागतं. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, मला प्लांट्स वगैरे, गार्डनिंग ह्या सगळ्या गोष्टी खूप आवडतात. आणि इकडे तर खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडं, पक्षी, पक्ष्यांचा आवाज खूप छान आहे, तुम्हाला ऐकू येत असेल. तर आम्ही फिरून एवढ्या वरती असं आलो आहे, इथून आलो आहे असं. आणि आत्ता आम्हाला जिथं यायचं आहे तिथं पोहोचलो आहे. इथं लहान मुलांना खेळण्यासाठी सुद्धा खूप गोष्टी आहेत. अगस्त्यनं बघितलं हे सगळं आणि तो इकडं पळत आला आणि तो खेळायला सुद्धा गेला आहे. ॲक्च्युली मला एवढा धाप लागला आहे की मला बोलतासुद्धा येत नाही आहे. चलो, त्याला कुठं, तो कुठं आहे बघू. त्याचे बाबा आणि तो इकडं वरती येऊन बसलेत दोघंजणं.
आम्ही आत्ता ॲक्च्युली खूपच वरती चालत आलो आहे, पण मला आता जाणवतं आहे की आमचं चालणं खूप झालं आहे. कारण आपण जसजसे वरती येत असतो त्यावेळी आपल्याला नाही जाणवत की आपण कुठे आलो आहे, कुठंपर्यंत आलो आहे. पण आम्ही खूप वरपर्यंत आलो आहे, कारण आजूबाजूची दृश्ये, निसर्ग खूप छान आहे. आपलं लक्षच जात नाही की आपण कुठं चालतो आहे किंवा किती चालतो आहे या गोष्टींकडं. आपण म्हणजे लक्षच नसतं आपलं. आपण इकडे तिकडे बघत वरती कधी येतोय तेच आपल्याला नाही कळत आणि खूप लांबपर्यंत चालत आलेलो असतो. आमच्यासोबतसुद्धा असंच झालं आहे. आणि आता असं वाटतंय की थोडं शांत बसूयात आणि मग पाणी पिऊ. मग अगस्त्यामध्ये इतकी एनर्जी कुठून आली आहे don't know, कारण तो सगळे खेळणे बघून अजून ॲक्टिव्ह झाला आहे आणि आज तो सगळं स्वतः एवढं इतकं स्वतःनी चालत आला आहे तो वरतीपर्यंत. आणि आता मी शांत मला बसण्यासाठी एक जागा शोधलेली आहे. मी शांतपणे एका ठिकाणी बसले एक 5 मिनटं आणि त्याच्यानंतर मला तहानसुद्धा खूप लागली होती. सो मी पहिला पाण्याची बॉटल काढली आणि थोडं पाणी पिऊन घेतलं. आणि पाणी पिल्यानंतर मला आता खूप छान वाटतंय, कारण चालणंसुद्धा खूप झालं होतं आणि आधीमध्ये मी काहीच पाणी पिलेलं नाही आहे. आणि आता थोडं बसलो, रिलॅक्स झालो, पाणी पिलं आहे तर खूप छान आणि फ्रेश वाटतंय. तर आणि आम्हाला इथून पुढं अजून थोडं चालायचंसुद्धा आहे. हळूहळू बघूयात की किती गोष्टी आहेत, अजून पुढं काय काय आहे.
सकाळी सकाळी इकडं वॉकिंगला सुद्धा लोक येतात, कारण इकडं बाकीचे सगळे इक्विपमेंटसुद्धा आहेत पाठीमागं. अहो, इथं एवढं सगळं छान आहे आणि तुम्ही मला आधी का नाही आणलं? कारण 15 मिनिटाच्या डिस्टन्सवरतीच आहे आपल्या घरापासनं. आणि हा काय?
मलाच माहित नव्हतं. मी चालू आहे.
<laughs> खरंच खूप छान प्लेस आहे आणि मुलंसुद्धा खूप एन्जॉय करतात, जसं की अगस्त्य.
बॅग.
अगस्त्य, छान वाटतंय का? अगस्त्य, ए पिलू, छान वाटतंय का? हो म्हण ना, छान वाटतंय म्हण ना. मान नको हलवू फक्त.
कळत किती वरती आलो बघ.
बघ ना.
Kajal, आपण इकडून रात्रीचं ड्राईव्हला जातो का नाही, निगडीवरनं स्ट्रेट येतो ओल्ड हायवेने बघ.
ओके.
इकडे हा रोड आहे हायवे.
हा आहे का?
इकडे.
थोडंसं मे बी दिसेल.
नाही दिसणार इथनं ते, जाऊ दे. तुला गाड्या तर दिसतात ना इथनं?
दिसतंय, दिसतंय.
मग तो ओल्ड हायवे इकडून.
दिसतंय, गाड्या वगैरे जाताना दिसतायत.
बघ न कळत बघ, आपण चालत चालत किती वरती आलो इथे.
हो, मला ॲक्च्युली असेच प्लेसेस खूप आवडतात की जिकडे खूप सारी झाडे आहेत आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला खूप छान अशी झाडी आहे, मधून जाण्यासाठी रस्तासुद्धा आहे. म्हणजे छान संडे, रिलॅक्स संडे गेल्याची फिलिंग येते आहे इथं आल्यानंतर. तुम्ही मुलंसुद्धा छान एन्जॉय करतात. मुलांसाठी सुद्धा खेळण्यासाठी भरपूर टॉईज वगैरे आहेत इकडं, तुम्ही बघितलं आहे. ओव्हरऑल छान आहे सगळं. म्हणजे एक शांत निवांत वेळ घालवायचा जर तुम्हाला असेल तर तुम्ही हा ऑप्शन नक्की चूज करू शकता. ॲक्च्युली इथं एवढं छान सगळे झाडे वगैरे आहेत ना की काय शूट करू आणि काय नको असं झालं आहे मला. खूप छान आहे सगळं आणि ॲक्च्युली इथं पक्षीसुद्धा खूप आहेत. मी शूट करायला जातीये तोवर ते उडून जात आहेत असं होतंय. अगस्त्या, पायऱ्यांवरती जायचं का इथंच थांबायचं?
हा.
जायचं का?
जायचं.
Let's go.
ते माझं नाव.
कसलं औषध आहे अगस्त्य?
इथं होते सगळे, 4-5 मोर होते आणि मी कॅमेरा काढूसोवर ते गेले. मला खूप छान वाटत होतं, ते खूप वेळ थांबले होते आणि मी कॅमेरा काढूसोवर ते सगळे गेले.
इथं आहेत, इथं आहेत. मी कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते.
माझ्या कॅमेरामध्ये.
टिकटॉक दिसलं का? टिकटॉक दिसलं.
आता आम्ही इथंच बसून थोडं लंच वगैरे केला आणि छान वाटलं असं इथंच जेवण वगैरे केल्यानंतर. आणि आता आम्ही थोडं खाली दुर्गादेवीचं मंदिर आहे तिकडं चाललो आहे. तर तिथून आता आम्ही जेवढं वर आलो आहे तसंच खाली जायचं आहे. म्हणजे जाताना इतकं काही वाटणार नाही आहे, येताना म्हणजे चढती असल्यामुळं खूप त्रास.
किती छान आहे, छान आहे ना?
छान आहे.
<laughs> चल.
Thank you Agastya. आत्ता मी अगस्त्यनं दिलेलं फूल केसांमध्ये घातलंय, केस मोकळे सोडलेत आणि स्वतःचाच हा छोटासा व्हिडिओ शूट करते. आणि माझे सोडलेले केस वाऱ्यासोबत हलके उडत आहेत. आजूबाजूचा निसर्ग, शांत हवा आणि या सर्वांमध्ये मी स्वतःशीच गुणगुणत पुढे चालली आहे. या सगळ्यामुळे माझा मूड एकदम फ्रेश झाला आहे. कधी कधी एवढंसं पुरेसं असतं स्वतःसाठी.
लॅम्प्स वगैरे पण छान आहेत, पण रात्री इथं अलाव नाही आहे. जर असतं तर ह्या सगळा रोड, हे लॅम्प्स वगैरे खूप छान दिसलं असतं. ॲक्च्युली हा एरियासुद्धा खूप मोठा आहे आणि रात्री जर अलाव केलं असतं तर मला खरंच वाटतं की खूप छान वाटलं असतं इथं. पण ह्यांचं टायमिंग फक्त 5:30पर्यंतचं आहे. फायनली आपण मंदिराच्या इथं आलो आहे. तर जातानाच निसर्ग खूप छान दिसतोय आणि त्याच्या बाजूला एक तलावसुद्धा आहे इथे.
आता मी दुर्गादेवीच्या मंदिरामध्ये पोचले आहे. इथला आजूबाजूचा परिसर खूपच स्वच्छ आणि सुंदर पद्धतीने मेंटेन केला आहे. मंदिराच्या बाजूला छान हिरवीगार झाडे लावलेली आहेत, त्यामुळे वातावरण खूप शांत आणि प्रसन्न वाटतंय. मंदिराच्या शेजारी एक छोटासा तलाव आहे आणि त्या तलावामध्ये सुंदर कमळाची झाडे आहेत. एकूणच हा संपूर्ण परिसर खूप मोठा, स्वच्छ आणि खूपच मस्त आहे. तर इथे मी आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट थ्रू नक्की सांगा आणि जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओजना लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पण परत भेटू अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.